साजगावपासून तर आडोशीपर्यंत 85 युवक बेरोजगार आहेत, तर ह्यांना रोजगार मिळणं गरजेचं आहे. आज तुम्ही गावात फिरत असताना बघाल तर गावातले रस्ते अत्यंत खराब आहेत, त्यांची अवस्था बिकट आहे. पाण्याची व्यवस्था बघितली तर पाण्याची व्यवस्था आमची इथं लाखो रुपये खर्च केलेत आमच्या ग्रामपंचायतीने, पण पाण्याची व्यवस्था का अजूनपर्यंत सुधारलेली नाही आहे. तर आम्ही ह्या सगळ्या धोरण, ह्या सगळी कामं हातात घेऊन आम्ही यांना पाठिंबा देतोय. मी आजपर्यंत गेली 17 वर्ष शिवसेनेचं काम करत आलोय, पण ह्या निवडणुकीत मी शिवसेना बाजूला ठेवून जे नेतृत्व विकासाच्या बाजूने चाललेत, जे विकासांची कामं करू शकतात, ह्या नेतृत्वाला आमचे असंख्य तरुण जोडले गेलेत. तर ह्या सध्या आपण बघताय महाराष्ट्रात पूर्ण दुःखद घटना घडली आहे. तर आम्ही आता सध्या प्रचार चालू केला आहे, तो पूर्णपणे कोणताही वाजागाजा, फटाक्यांची आतिषबाजी नाही आहे, कुठला गोंगाट नाही आहे, कुठली रिक्षा आमची फिरत नाही आहे. आम्ही पूर्णपणे माणसं आमची फिरतात आहेत, कुठलाही आम्ही गोंगाट भरत नाही आहे का विरोधकांसारखा आम्ही कुठलाही प्रचार जोरात धामधूमपणे करत नाही आहे. का तर महाराष्ट्रातलं अत्यंत लाडकं नेतृत्व आज आपल्यातून हरपलंय, तर त्यांचं आम्ही शोक म्हणून आम्ही अत्यंत अत्यंत शांत प्रमाणात आम्ही आमचा प्रचार करत आहोत. प्रचारात करत असताना बघतोय आपण, आज आपण ढेकू गावामध्ये प्रचार करतोय. ढेकू गावातील असंख्य तरुण आज आमच्या सोबत आहेत. असंख्य तरुण सोबत असण्याचं कारण तर मी एक लिस्ट बनवली आहे. साजगावपासून तर आडोशीपर्यंत 85 युवक बेरोजगार आहेत, तर ह्यांना रोजगार मिळणं गरजेचं आहे. आज तुम्ही गावात फिरत असताना बघाल तर गावातले रस्ते अत्यंत खराब आहेत, त्यांची अवस्था बिकट आहे. पाण्याची व्यवस्था बघितली तर पाण्याची व्यवस्था आमची इथं लाखो रुपये खर्च केलेत आमच्या ग्रामपंचायतीने, पण पाण्याची व्यवस्था का अजूनपर्यंत सुधारलेली नाही आहे. तर आम्ही ह्या सगळ्या धोरण, ह्या सगळी कामं हातात घेऊन आम्ही यांना पाठिंबा देतोय. मी आजपर्यंत गेली 17 वर्ष शिवसेनेचं काम करत आलोय, पण ह्या निवडणुकीत मी शिवसेना बाजूला ठेवून जे नेतृत्व विकासाच्या बाजूने चाललेत, जे विकासांची कामं करू शकतात, ह्या नेतृत्वाला आमचे असंख्य तरुण जोडले गेलेत. तर ह्या उमेदवारांकडून आणि ह्या नेतृत्वांकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे का जे साजगावपासून आडोशीपर्यंत 85 युवक जे बेरोजगार आहेत त्यांना पहिले रोजगार देणं, गावागावातील रस्त्यांची अवस्था जी दुरस्थ झालेली आहे ती रस्ते व्यवस्थित करणं हा एक आमचा मुख्य धोरण आहे. त्यानंतर पाण्याची जी अवस्था आहे, लाखो रुपये खर्च करून जी पाण्याची व्यवस्था आहे ती बिघडली आहे, ती सुरळीत कशी होईल ही आम्ही जिल्हा परिषदच्या माध्यमातून चालू करण्याचा प्रयत्न आहे. म्हणूनच आम्ही ह्या सुशिक्षित आणि चांगल्या उमेदवारांच्या आम्ही पाठीशी राहिलोत आणि त्यांना भरघोस मतांनी विजयी करू हेच आमचं ध्येय आहे. युवकांचा चांगला प्रतिसाद असल्यामुळे आणि आमच्या सोबत दोन युवक उमेदवार आहेत, आणि जे युवकांचे नेते आहेत, जे अंकित साखरे, त्यांच्या सौभाग्यवती श्रद्धाताई साखरे ह्या जिल्हा परिषद वार्डामधून उभे आहेत. आणि जे युवकांच्या गळ्यातली ताईत म्हटली जाते, आमच्या साजगाव पंचायतीमध्ये त्यांचं नाव आवर्जून घेतलं जातो, आपला माणूस, विकासाचा माणूस म्हणून ज्यांना ओळखलं जातो ते अजित दादा यांच्या सौभाग्यवती देवयानीताई ह्या पंचायत समितीची निवडणूक लढवत आहेत. तर दोघींनीही घड्याळ निशाणी घेऊन ते आपल्या ह्या रिंगणात उतरलेले आहेत. आम्ही एवढा प्रयत्न करतोय आणि युवकांची फळी आमच्यासोबत चांगली असल्यामुळे नक्कीच आम्ही 100% येत्या 9 तारखेला गुलाल हा परिवर्तन आघाडीचाच होणार, याची मी तुम्हाला आता ग्वाही देतोय.